भाजपा सदस्य सविताताई काळे आणि कार्यकर्ते रवी नाना काळे यांच्या वतीने संविधान दिन साजरा. भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने देशभरात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने आज माजी नगरसेविका तथा भाजपा सदस्य सविताताई काळे, भाजपा कार्यकर्ते रवी नाना काळे यांच्या वतीने सातपूर शहरात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल तसेच समस्त सातपूर गावकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सातपूर राजवाडा येथे भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान पुस्तिकेचे पूजन करण्यात आले. यानंतर त्रिशरण पंचशील घेण्यात आले. सामूहिक संविधान प्रस्तावना वाचन करण्यात आले. तसेच प्रमुख मान्यवर आणि विद्यार्थ्यांना संविधान भेट देण्यात आले. यावेळी मान्यवरांनी संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. बाईट. याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, तुषार पगार, प्रकाश निगळ, बाळा निगळ, विजय भंदुरे, तुषार भंदुरे, गणेश मौले, काळू काळे, शिवाजी काळे, बजरंग शिंदे, शरद शिंदे, सागर वैष्णव, गोकुळ नागरे, राजू पाटील, हेमंत नागरे, अंबादास आहिरे, महेंद्र शिंदे, दादा आरोटे, प्रवीण पाटील, दशरथ लोखंडे, बाळासाहेब जाधव, भगवान काकड, दत्ता पाटील, इंद्रभान सांगळे, अशोक जाधव, गौरव घोलप, नंदिनी जाधव आदी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच सातपुरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार भाजपा कार्यकर्ते तथा आयोजक रवी नाना काळे यांनी केला, तर सूत्रसंचलन बौद्धाचार्य संदेश पगारे यांनी केले.
भारतीय संविधान दिनाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून तत्कालीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना दिलं. खरं म्हणजे काल मी थोडा विचार करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नसतं लिहिलं तर काय झालं असतं. खरं म्हणजे याच्यावर सुद्धा एक चर्चासत्र आयोजित केलं पाहिजे, कारण पूर्ण जग ज्याचा अभ्यास करतंय ती भारताची जगातली सर्वात प्रगल्भ लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अस्तित्वात आली.
त्यामुळे खरं म्हणजे संविधान दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन सुद्धा करायचं आहे. थोडं आनंदही होतो आणि थोडा खेदही वाटतो. खेद या गोष्टीचा वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा या देशाला लाभलेला कोहिनूर हिरा, एक प्रगल्भ नेता, पण तत्कालीन नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी 2 वेळा बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक लढवली आणि 2 वेळा त्यांचा जाणून बुजून पराभव घडवून आणला. खरं म्हणजे मी त्या विषयात घुसणार नाही, कोणी पराभव घडवून आणला, कोणी केला, परंतु खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूल्य घालून दिले ते जपण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं, हे आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं. मी पुन्हा एकदा भारतीय संविधान दिनाच्या आपल्याला मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घालून दिलेला आदर्श आहे, जे संविधान दिलेलं आहे, त्याला तसूभरही आपण इकडे तिकडे हलू देणार नाही आणि त्याप्रमाणे वाटचाल करू अशी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करतो. अचानकपणे काल सायंकाळी नाशिक शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार साहेब तसेच कार्यसम्राट आमदार आमच्या सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे यांचा आदेश आला का नारायण भाऊला त्यांनी फोन केला का संविधान दिनाचा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. मला नारायण भाऊनी फोन केला. नारायण भाऊ म्हणे, रवी भाऊ तुमच्या आंबेडकर पुतळ्यावर हा संविधान दिनाचा कार्यक्रम झाला पाहिजे. मी म्हणलो भाऊ लगेच आम्ही तयारीला लागलो. काका काळे असतील, नितीन निगळ असतील, तुषार बंधुरे असतील, गणेश मौले असतील, निलेश जोशी आणि या परिसरातले सर्व जे भाजपाचे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्या सूचनेनुसार या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्व घरोघरी जाऊन महिलांना संदेश दिला, सफेद साडीमध्ये या ठिकाणी पुतळ्यावर उपस्थित राहायचंय आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला या संविधान गौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. त्या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुनीलजी केदार आणि महेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तसेच नारायण भाऊच्या माध्यमातून संविधानाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित लावल्याबद्दल मी एक भारतीय जनता पार्टीचा किरकोळ छोटासा कार्यकर्ता म्हणून सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय भीम. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देते व आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून या ठिकाणी संविधान दिना हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून माननीय केदार साहेब, त्याच्यानंतर महेश भाऊ हिरे हे देखील उपस्थित होते. सर्व BJPचे जेवढे कार्यकर्ते आहेत सातपूर मंडलाचे ते सगळे या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी लहान मुलांनी संविधान वाचन केलं व सर्व लहान मुलांना आपण आपल्या मंडलातर्फे संविधान पुस्तक ही भेट म्हणून दिली. सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यापासून मी सर्वांच्या मनापासून आभार मानते. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
भारताचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा आजचा हा दिवस होता. आणि या ठिकाणी सातपूर गावामध्ये भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीने, त्याचप्रमाणे या भागातील सर्व आमचे इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य दिव्य असा संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय महेश भाऊ हिरे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी केदार साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केले होते ते आदरणीय आमचे रविदादा काळे असतील, सविताताई काळे असतील, के के काळे असतील, त्याचप्रमाणे या भागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आज हा संविधान दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मी त्यांचे आभार मानतो. विशेष आभार या भागातील सामाजिक कार्यकर्ते, नेहमी समाजाच्या प्रत्येक कार्यात आपुलकीने सहभागी असत्या असे रविभाऊ काळे यांच्या माध्यमातून हा संविधान दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. त्यांचं मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.